करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपली किंमत ज्या ज्या वेळेला कमी होते त्या त्या वेळेला प्रत्यक्षपणे आपण लोकांशी कसं वागत असतो. ज्याप्रमाणे आपला स्वार्थीपणा, आपली अहंकार वृत्ती आणि त्याचप्रमाणे लोकांचा असणारा स्वभाव पाहायला जर गेलं तर लोकांना गमवायला घाबरू नका, कारण जाणाऱ्याला निमित्त लागतं आणि साथ देणाऱ्याला इच्छा लागत असते. पैसा, कष्ट केलं, मेहनत केली, प्रयत्न केले, बघा प्रत्यक्षपणे पैसा हा येत असतो, परंतु माणसं जमवायची आणि माणसं बघा प्रत्यक्षपणे गमवायची. आता आपल्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर माणूस आपल्यातून निघून जात आहे. आपल्याला साथ देणारे नाही तर साथ सोडणारे जास्त आहेत. मग विचार आपण करतो, अरे आपली किंमत लोक का कमी करतायत, मग आता आपण लोकांशी कसं वागलं पाहिजे. आपण ज्या ज्या वेळेला चांगलं वागतो त्या त्या वेळेला सुद्धा लोक नावं ठेवतात, मग आपण तरी राहायचं कसं. परंतु साथ देणाऱ्याला इच्छा लागत असते. अशा वेळेला आपण विचार करतो, आपल्यासोबत कोणी येईल का. समर्थ म्हणाले, आपला देह या पृथ्वी तलावर ज्यावेळी जन्म घेऊन आला त्यावेळी एकटाच आला ना, दुसऱ्यांना घेऊन आला का? नाही, दुसरं कोणीही सोबत नव्हतं आणि जाताना सुद्धा एकटाच जाणार आहे, सोबत कोणीही नसणार आहे. म्हणून आपली किंमत ही आपल्यालाच असणं गरजेचं आहे. कारण भावनांच्या बघा तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसंही आपली कधीच नसतात. आपण फक्त एवढंच पाहत असतो की समोरची व्यक्ती कोण आहे, परंतु त्या व्यक्तीचा संपूर्णपणे इतिहास आपल्याला माहीत नसतं. कारण नात्यांचं वागणं आपल्याला काही वेळानंतर खटकत असतं. आपण विचार करतो, अरे ही दिसणारी व्यक्ती आपली नाही आहे, कारण ही चार चौघांमध्ये आपल्याशी अशी वागत आहे की जणू आपण प्रत्यक्षात त्यांच्याशी वाईट वागलेलो आहोत. आयुष्यामध्ये माणसं येतील, आयुष्यामध्ये माणसं जातील सुद्धा, काही चांगले काही वाईट अनुभव देऊन जातील. काही वेळा परिस्थिती वाईट येईल, काही वेळा चांगली येईल, पण महत्त्वाचं हेच आहे की आपण प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वतःला सावरलंच पाहिजे. आपण प्रत्येक वेळेला आपण सावरत नाही आहे. बघा, आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची माणसं भेटत असतात. अहो, रस्त्यातून जाताना कोणी नातेवाईक भेटतं, कोणी मित्रमंडळी भेटतं, त्यांच्या जीवनामध्ये घडलेल्या घटना आपल्याला सांगत असतात, आपण आपल्या जीवनात आयुष्यामध्ये घडलेल्या घटना त्यांना सांगत असतो. पण परिस्थिती अशी आहे ना की वेळ पाहून बघा प्रश्नचिन्ह उभा करते. मग आपण स्वतःहून सावरलं गेलं पाहिजे, स्वतःला सावरायचं आहे. आता स्वतःला सावरायचं म्हणजे नेमकं काय करायचं आहे? आपली किंमत का कमी झाली? आपण लोकांशी जरी चांगलं वागलो तरीसुद्धा लोकं बघा आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यातील आपल्या किमतीला भावच शून्य दिलेला आहे. हे तेव्हाच कळतं बघा वेळ किती महत्त्वाची आहे. ती पाण्यासारखी हातून बघा निसटून जाते.
वेळ कोणासाठी थांबते का? नाही आहे. मग परिस्थितीसुद्धा बघा, काट्याने भरलेल्या भारापेक्षा दुःखाने भरलेल्या भाराचं ओझं हे अधिक असतं. आता आपण रस्त्यातून चालत आहोत. रस्त्यातून चालत असताना दगडं खूप असतात. आपल्या पायाला बघा लगेच तो दगड लागल्यानंतर बघा आपण प्रत्यक्षपणे आपल्या पायाला दुखापत होते, इजा होते. लोक काय म्हणतील, अरे थोडीशीच जखम झाली ना, परंतु त्याची कळ ही आपल्या मस्तकापर्यंत पोहोचते. आपण काय विचार करतो, अरे जखम तर आपल्याला झालेली आहे, परंतु प्रत्यक्षात लोकांचं बोलणं, लोकांचं वागणं हे आपल्याला पटलं नाही. एखादा आजार बघा प्रत्यक्षपणे आपल्याला ज्या वेळेला होतो त्यावेळेला बघा समोरची व्यक्ती, समोरचे नातेवाईक जेव्हा येतात तेव्हा ते सहजपणे म्हणतात, अरे मी तर असतो तर असं झोपूनसुद्धा राहिलो नसतो, इकडे तिकडे फिरता राहिलो असतो. आपण विचार करतो, अरे हा प्रत्यक्षपणे आपला जो नरदेह आहे, जो प्रत्यक्षात आजार झालेला आहे, तो मला हा त्रासदायक वाटत आहे. मग आपली किंमत अजून लोक का कमी करत आहेत? आपली किंमत ही पैशात मोजता येण्यासारखी नाही आहे, परंतु आपली जी व्हॅल्यू आहे ना ती आपल्याला वाढवायची, आपल्याला शिल्लक प्रत्यक्षपणे वाढवायची आहे. आता ती वाढवायची कशी? समर्थांनी सुंदर आणि सुरेख आणि उत्तम रीतीने आपल्याला बोध प्राप्त करून दिलेला आहे. लोक येतात तुमच्या घरी, हो की नाही? नक्कीच हो. मग प्रत्यक्षपणे न झोपता श्रवण करा. आली लोक, बोलून गेली, ऐकायचं. बघा याचं उत्तर कसं आहे. ऐकलं, श्रवण केलं, या कानाने श्रवण केलं त्या कानाने सोडून द्यायचं नाही आहे, त्याचा विचार करायचा आहे. लोक आली होती घरामध्ये, बोलून गेली, प्रत्यक्षात त्या गोष्टींचा विचार करणं इतकं महत्त्वाचं आहे की प्रत्यक्षात त्यांच्याचकडून आलेल्या प्रश्नाला उत्तर देणं आपला देह तत्पर असणं गरजेचं आहे. आता लोकांशी कसं वागायचं? आपण आईवडिलांसोबत बघा, एखाद्या वेळेला आपण घराबाहेर पडतो, एखाद्या नातेवाईकांच्या घरी जात असतो, परंतु त्या त्या वेळेला बघा दुसरं कोणीतरी येतं आणि आपल्या आईवडिलांना किंवा आपल्याला बोलून निघून जातं. आपल्यालासुद्धा वाईट वाटतं, अरे आपल्या आईवडिलांना असे का बोलले किंवा आपल्याला असं का बोलले? मग विचार करायचा आपण कुठे चुकलेलो आहोत. समोरची व्यक्ती बोललेली आहे, मग आपली किंमत कमी झाली आणि आपल्यामुळे आपल्या आईवडिलांची किंमत कमी झाली. त्यांना परत बोलायला जायचं नाही. स्वभाव हा आपल्याला बदलायचा आणि ज्याप्रमाणे आपला देह बदलेल ना त्यावेळी त्यांच्यासमोर जाणं, त्यासाठी आपला देह घाबरता कामा नये. बरोबर की नाही? कारण खिशात किती रुपये आहेत हे महत्त्वाचं नाही आहे, परंतु आपण किती खुशी आहोत, किती आनंदित आहोत, किती समाधानी आहोत हे पाहणं गरजेचं आहे. आपली किंमत चार चौघात कमी करणाऱ्या व्यक्तींची बघा, ज्या वेळेला आपल्याला पाहायला मिळतं जशास तसं आपण वागायला गेलो ना, तर बघा संवाद घडत नाही तर वाद घडत असतात. आपली किंमत ही चार चौघांमध्ये कधीच जाता कामा नये. आपला देह हा लाख मोलाचा आहे. प्रत्यक्षात पाहायला जर गेलं, ज्याप्रमाणे गरज प्रत्येकाला पडत असते, विषय फक्त हा वेळेचा असतो. वेळेला कोणाला केव्हा गरज पडेल ना ते सांगता येणार नाही. आपण सहजपणे म्हणतो, अरे मला कोणाचीही गरज नाही आहे. परंतु कुठला प्रसंग, कुठली परिस्थिती केव्हा येईल ना हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. बरोबर की नाही? आपण शेजारी राहणाऱ्या व्यक्तींशी सुद्धा भांडण करत असतो, परंतु ज्या ज्या वेळेला प्रसंग असे येतात, परिस्थिती अशी येऊन ठेपते की बघा रात्रीच्या प्रसंगावेळीसुद्धा बाजूची व्यक्ती ज्यांच्याशी आपण भांडलेलो आहोत ती व्यक्ती त्या प्रसंगांना बघा सावध करत असते आणि त्या मदतीला त्या प्रसंगांना धावून येत असते. म्हणून कोणतंही स्वप्न हे नवसाने पूर्ण होत नसतं. त्यासाठी आपल्याला प्रचंड मेहनत, प्रचंड ताकद आणि प्रचंड सामर्थ्य प्राप्त करून घ्यायची आपली इच्छा असणं गरजेचं आहे. आयुष्यात खेळ कोणताही खेळा, पण खेळताना वेळ, काळ आणि ठिकाण आणि बोलताना त्यांच्या भावनांचा विचार करून खेळा. बरोबर की नाही? खेळ खेळले पाहिजे. खेळामुळे काय होतं, आपला व्यायामसुद्धा होत असतो. परंतु असं खेळ खेळा की दुसऱ्यांना त्रास होता कामा नये. आपण जर बॅट बॉल घेऊन खेळायला गेलो आणि दुसऱ्यांच्या बघा खिडक्याच्या काचा फोडल्या, काय कमावलं? आपण विचार काय करू? आम्हाला सांगितलं आहे खेळ खेळल्याने व्यायाम होतो, म्हणून दुसऱ्यांच्या काचा फोडायच्या का? नाही आहे. मग शेवटी आपली किंमत लोकं कमी का करतील? लोकं बोलतील, अरे यांना कोणीतरी वेगळंच शिकवलं. बरोबर की नाही? म्हणून स्वभाव आपल्याला बदलायचा आहे. कोणत्या वेळेला खेळायचं आहे, कोणत्या वेळेला कसे कर्म करायचे आहेत हे माहीत असणंसुद्धा गरजेचं आहे. परंतु यातून आपण नवीन काय शिकतो, बरोबर की नाही?
आपण आपल्यातला अहंकार, आपण आपल्यातला बघा गर्विष्ठपणा हा बाजूला ठेवायचा आहे. मनुष्याने कितीही जरी डोळे झाकले असले तरी देवाचं डोळे बघा प्रत्यक्षपणे उघडेच असतात कायमचे. म्हणून समजू नका आपल्याला कोणी पाहणारं नाही आहे म्हणून, कारण ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले. आपल्या हातून वाईट गोष्टी घडतात, आपल्या हातून चांगल्या गोष्टी घडतात. जेव्हा आपल्या हातून चांगल्या गोष्टी घडतात तेव्हा बघा परमेश्वराला सुद्धा आनंद होत असतो, कारण त्याचाच तो देह आहे ना. मग त्याच्याच देहाने जर उत्तमाचं कार्य केलं तर बघा प्रत्यक्षात न भूतो न भविष्यती हा सोहळा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला पाहायला मिळत असतो. परंतु जर वाईट कर्माने जर प्रत्यक्षपणे आपला देह कार्य करत असेल तर ते परमेश्वराला सुद्धा आवडत नाही ना. म्हणजेच काय, मग आपल्या कर्मानुसार आपल्याला त्याची प्रचिती मिळत असते. म्हणून समर्थ म्हणाले, अनुभवासी प्रत्यक्षात. कर्माचा हिशोब आपल्याला उत्तमाचा ठेवायचा आहे. आपण पैशाचा जसा हिशोब ठेवत असतो ना, तसा कर्माचा हिशोब आणि त्याचप्रमाणे नशीब आपल्याला उत्तम प्रकारे साथ देणं गरजेचं आहे. म्हणून लोकांशी कसं वागायचं, लोकांशी बोलत असताना कशा प्रकारे बघा त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद कसा प्राप्त होईल. कारण प्रत्यक्ष समर्थ म्हणाले, आपण ज्या ज्या वेळेला लोकांशी बोलत असतो त्यावेळी आपली किंमत कमी होणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. जय जय रघुवीर समर्थ.